स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. सर्वात प्रथम आपणा सर्वांना इंग्रजी नूतन वर्षाच्या 2025च्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते आणि आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांना 2025 हे इंग्रजी नूतन वर्ष कसं राहणार आहे. या वर्षभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला कोणकोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये लाभ, यश, प्रसिद्धी, कीर्ती या सगळ्या गोष्टी प्राप्त होतील आणि कोणत्या गोष्टींमध्ये विशेष काळजी घ्यावी लागेल याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आज घेत आहोत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या आहेत, विवाह योग किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये करिअरमध्ये अडथळे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अडचणीतनं बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये. नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर केलेला आहे. राशीपत्रिकेनुसार माहिती पाहतोय, त्यामुळे गुरुदेवांचं गोचर हे राशीपत्रिकेतील लाभस्थानातनं होतंय. लाभस्थानातनं गुरुदेवांचं गोचर 15 मे पर्यंत होईल. 15 मे 2025 नंतर गुरुदेवांचं हे गोचर तुमच्या व्ययस्थानातनं होईल. अर्थात तुम्हाला आता 15 मे पर्यंतचा कालावधी आहे तो 11वा गुरुचा आहे आणि नंतर 12वा गुरु सुरू होत आहे. वर्षाची जेव्हा आपण कुंडली तपासून घेतो त्यावेळेस गुरुदेवांचं बळ, शनिदेवांचं बळ, राहुदेवांचं बळ आणि केतुदेवांचं परिवर्तित होणारं बळ हे कसं आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण यांचे परिणाम आपल्यावरती मोठ्या प्रमाणात होत असतात. हे ग्रह जेव्हा परिवर्तित होतात त्यावेळेस तुम्हाला भरभरून सुखदुःखाची एक मोठी मेजवानी देत असतात. पण आपण याच्यातला सुखाचा भाग कितीपर्यंत उचलायचा आणि दुःखाचा काळ कसा दूर करायचा या गोष्टी जर समजून घेतल्या तर नक्कीच आपल्याला या संकटातनं बाहेर पडण्यासाठी किंवा अडचणीतनं बाहेर पडण्यासाठी मदत मिळू शकते. आणि ती कशी, तर उपासनेच्या माध्यमातून. त्याचबरोबर सर्वात प्रथम समजून घेतोय की गुरुदेवांचं परिवर्तन. गुरुदेवांचं परिवर्तन हे 15 मे पासून होतंय. 15 मे पर्यंत गुरुदेव तुमच्या लाभातनं गोचर करतील, त्यामुळे लाभ प्राप्त करून देतील, मोठी संधी निर्माण करून देतील. त्याचबरोबर मोठे लाभ, मोठे कामामधनं यश प्राप्त करून देण्यासाठी ही गुरुदेवांची स्थिती उत्तम आहे. पण 15 मे नंतर तुम्हाला गुरुदेवांचा जप करायचा आहे, सातत्य ठेवायचंय, कारण गुरुदेवांचं बळ तुम्हाला राहणार नाही. 12वा गुरु सुरू होतोय. 12वा गुरु काय करतो, तुम्हाला विनाकारण चिंता, काळजी, व्यथा यामध्ये अडकवून ठेवतो. निगेटिव्ह थिंकिंग तुमच्याकडनं खूप होते आणि त्या माध्यमातून, नकारात्मक विचारांच्या माध्यमातून तुम्हाला कामामधील अपयश किंवा कामातील एकसंगता कमी झालेली दिसून येते. याचबरोबर काही अंशी तुम्हाला हे गुरुदेवांचं बळ थोडंसं डिप्रेशनमध्ये सुद्धा घेऊन जातं, त्यामुळे काळजी घ्या. तुम्हाला 15 मे नंतरचा कालावधी उपासनेसाठी अत्यंत गरजेचा. राशी पत्रिकेतील गुरुदेवांचं जे परिवर्तन घडणार आहे तोपर्यंत तुम्हाला गुरुदेव कुठल्या स्थानावरती दृष्टी टाकतात, काय फळ देतील ते समजून घेऊयात. गुरुदेव सध्या स्थितीमध्ये पराक्रम स्थानावरती दृष्टी टाकतायत, त्यामुळे तुम्हाला ग्राफिकचं काम तुम्ही करताय, कलाक्षेत्रातलं काम करताय, वाढणार आहे, त्या कामामध्ये यश संपादन होणार आहे. या कामातली एकसंघता वाढेल. तुम्हाला नावलौकिक प्राप्त करून देण्यासाठी, प्रसिद्धी प्राप्त करून घेण्यासाठी मे पर्यंतचा कालावधी अतिशय शुभ आहे. याबरोबरच गुरुदेवांचं गोचर लाभातनं होत आहे, सप्तम दृष्टीने ते पंचमाला पाहतील, त्यामुळे संततीबाबत सुद्धा चान्सेस तुम्हाला खूप चांगले आहेत. ज्यांना संततीचं प्लॅनिंग करायचं आहे तुम्ही निश्चित करू शकता 15 मे पर्यंत. गुरुदेवांची नवम दृष्टी ही तुमच्या सप्तम स्थानावर येतेय, त्यामुळे सप्तम स्थानाचं सुख तुम्हाला प्राप्त होणार आहे. ते म्हणजे जोडीदाराचं सौख्य. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी मे पर्यंतचा कालावधी अतिशय उत्तम आहे, तुम्ही प्रयत्न करू शकता. त्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त उपासनेच्या माध्यमातून तुमची कुंडली दाखवून घ्या, त्या माध्यमातून काही उपासना तुम्हाला प्राप्त होतील, त्या माध्यमातून तुम्हाला तुमचं विवाहाचं कार्य संपन्न करून देण्यासाठी मदत मिळू शकेल. हे झालं गुरुदेवांचं शुभ परिणामकारक फळ. 12वा गुरु ज्यावेळेस तुम्हाला येतो त्यावेळेस तुम्हाला काय काय अडचणी येऊ शकतात आणि तुम्ही त्यातनं बाहेर कसं पडायचंय. सगळ्यात प्रथम तुम्हाला चिडचिड होऊ शकते, मानसिक त्रास जाणवू शकतो, कुठल्याही कामामध्ये अस्थिरता निर्माण होऊ शकते. यासाठी काय करायचंय, दत्त महाराजांचं नामस्मरण, दत्त महाराजांचा जप करायचा आहे, दत्त मंदिरात दर्शनास जायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सातत्याने मे नंतर करायच्या आहेत. याचबरोबर गुरुदेवांची सप्तम दृष्टी षष्ठ स्थानावर येईल. षष्ठ स्थान हे रोगाचं आणि हितशत्रूंचं आहे, त्यामुळे थोडेसे हितशत्रू निर्माण होऊ शकतात 15 मे नंतर, तर तुम्ही त्या बाबतीत सुद्धा काळजी घ्यायची आहे. कुणाशी व्यवहार करताना फसवणूक होऊ शकते, बँकेचं लोन वाढवू शकतं, त्यामुळे 15 मे नंतर सातत्याने उपासना करा. शनिदेव काय करतात, शनिदेव ज्या स्थानात असतात तेथील तुम्हाला थोडेसे नकारात्मक परिणाम देतात, पण दृष्टी ज्या ज्या ठिकाणी देतील त्या त्या ठिकाणची वाढ करतात. शनिदेव हे कुंभ राशीतनं तुमच्या अष्टमातनं गोचर करतायत. शनिदेवांचं अष्टमातलं गोचर नवमातनं होण्यास सुरुवात होईल 30 मार्च पासून. 30 मार्च नंतरचा कालावधी तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे लाभासाठी. 30 मार्च पर्यंत तुम्हाला थोडीशी काळजी चिंता जाणवू शकते. 30 मार्च नंतर तुमच्या गोष्टींमध्ये बदल होईल. कुठलंही काम असेल जे तुम्ही काम आता सध्या करताय त्या कामामध्ये परिवर्तन होण्याचे योग आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला शुभ परिणामकारक फळे प्राप्त मोठ्या प्रमाणात होऊ शकतात. मार्च नंतर शनी महाराज तुमच्या लाभस्थानाला पाहतील आणि भाग्यातनं गोचर करतील, तर ते तुमच्यासाठी विशेष लाभदायक आहे. आध्यात्मिक उपासना वाढवतील, बाहेर देशात बाहेर राज्यात जाण्याची संधी निर्माण करून देतील, त्यातनं लाभ प्राप्त होईल. तुम्ही टेक्निकल संदर्भातलं काम करताय त्या कामामध्ये यश प्राप्त करून देतील. मेकॅनिकल फील्डमध्ये तुम्ही काम करताय तुम्हाला यश प्राप्त होईल. याचबरोबर ऑइल, पेट्रोल पंप या संदर्भातली तुमची कामे असतील तर तिथेही तुम्हाला शुभ परिणामकारक फळ प्राप्त होणार आहे. शनी महाराज भाग्यात नाही तर तेव्हा भाग्योदय घडवतात, भाग्याची संधी निर्माण करून देतात. गोचरीमध्ये शनिदेव आता सध्या 30 मार्च पर्यंत तुम्हाला लहान पणोती देतात, त्यांना आपण ढय्या असं म्हणतो. ही शनी महाराजांची तुम्हाला सुरू आहे, तुमची कर्करास आहे म्हणून. परंतु तुमच्या राशीपत्रिकेतील अष्टमातनं शनिदेव गोचर करतायत म्हणून तुम्हाला हे प्राप्त होतंय. कुठल्याही कामामधील अपयश येत आहे, चिडचिड होतीये, एकसंघता कमी झालीये, परंतु यात बदल होणार आहे. 30 मार्च नंतर तुम्ही तुमचं काम अतिशय उत्तमरित्या आणि चोख करू शकणार आहात, कारण शनिदेव मेहनत मोठ्या प्रमाणात करून घेतील. त्यांची सप्तम दृष्टी जेव्हा पराक्रम स्थानावर येईल तुम्हाला परिश्रम घडवतील, तुमच्याकडनं सातत्य घडवतील, कामाचा वेग वाढवतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला लाभ प्राप्त करून देतील. शनिदेव हे 30 मार्च ते 18 मे पर्यंत राहुदेवांच्या युतीमध्ये भाग्यातनं गोचर करतील. मग हे गोचर तुमच्यासाठी शुभ का? तर नक्कीच नाही. या दरम्यान तुम्हाला थोडंसं तुमच्या वडिलांसोबत मतवैचारिकता निर्माण करून देणं, कामाची एकसंघता कमी करणं, कामाची गती कमी करणं, या सगळ्या गोष्टी करतील. तर या दरम्यान तुम्हाला जास्तीत जास्त शनी महाराजांची आणि राहुदेवांची उपासना करायची आहे, जेणेकरून तुम्हाला शनीचं आणि राहुदेवांचं बळ प्राप्त होईल आणि तुमच्या कामातील एकसंघता पुन्हा प्रामुख्याने जशी होती तशी प्राप्त व्हायला मदत होईल. राहुदेवांकडे जाऊयात. राहुदेव हे तुमच्या भाग्यातनं गोचर करतायत. भाग्यस्थानातनं राहुदेवांचं गोचर विशेष म्हणतायत, कारण तुम्हाला आता सध्या भाग्योदय घडतोय, तुमच्या जीवनात काहीतरी नवीन करू इच्छिता तुम्ही, तुम्हाला ती आत्मिक बळ वाढवण्याचं काम राहुदेव करतायत. परंतु ज्यावेळेस ते अष्टमातनं गोचर करतील तेव्हा विशेष फळ प्राप्त करून देतील. ते म्हणजे तुम्हाला गूढ विद्येचा अभ्यासक बनवतील. तुम्ही संशोधन कार्यामध्ये काम करताय, कार्य करताय तुम्ही, तर तुम्हाला ते तुमचं काम अतिशय उत्तमरित्या करून देऊन तुम्हाला गुणगौरव प्राप्त करून देतील. नेव्ही, आर्मी या संदर्भातलं काम तुमचं आहे, तुम्हाला सुद्धा उत्तम आणि विशिष्ट कालावधी सुरू होत आहे, तो म्हणजे 18 मे पासून पुढील 18 महिन्यांसाठी. राहुदेव 18 वर्षांनी तुमच्या अष्टमातनं गोचर करणार आहेत. अचानक प्राप्ती करून देतील. अचानक आत्मविश्वास निर्माण करणं, एखाद्या कामामधील एकसंघता निर्माण करणं, तुमचा स्वभाव आत्मविश्वासाने भरून घेणं, या सगळ्या गोष्टी शुभ परिणामकारक फळ राहुदेव देतील. परंतु त्यांची सप्तम दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील द्वितीयावर येईल. त्यामुळे तुम्ही जर कुटुंब प्रमुख असाल घरामध्ये तर तुमच्या बाबतीमध्ये असं होऊ शकतं काही अंशी की तुम्हीच निर्णय देताय आणि ते आमच्यावरती लादले जात आहेत, अशा काहीशा कंप्लेंट्स येऊ शकतात तुमच्या घरातनं. हे 18 मे नंतरचा कालावधी आहे, पण 18 मे पर्यंत मात्र तसं काही नाही. 18 मे नंतर कुठलाही डिसिजन तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांना सांगायचा आहे, त्यांना तो समजावून सांगणं, त्याचबरोबर तो पटवून देणं, या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. नाहीतर तुम्हाला त्या बाबतीमध्ये कंप्लेंट वारंवार येऊ शकतात.
राहुदेव अष्टमात जेव्हा गोचर करतात त्यावेळी अचानकच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवतात आणि त्या परिवर्तनाची संधी तुम्हाला 18 मे नंतर प्राप्त होत आहे. केतुदेव तुमच्या राशीपत्रिकेतील पराक्रम स्थानातनं सध्या स्थितीला गोचर करतायत मे पर्यंत, 18 मे पर्यंत. तदनंतर ते धनात्न गोचर करतील. धनस्थानात जेव्हा केतुदेव जातात त्यावेळेस तुम्हाला धनवृद्धिंगत करून देण्यासाठी किंवा तुम्हाला शेअर मार्केटमधलं काम करून देण्यासाठी या बाबतीमधले जे निर्णय घ्यायचे तुम्हाला त्या निर्णयामध्ये साशंक करतील. करू की नको, होईल की नाही, असे काहीसे तुमचं मन परिवर्तित करतील, चंचलता आणतील. तर अशा वेळेस थोडीशी केतुदेवांची उपासना तुम्हाला त्या दरम्यान करायची आहे. केतुदेव जेव्हा कुटुंब स्थानातनं गोचर करतात त्यावेळेस कुटुंबामध्ये कलह निर्माण करतात. कुटुंबापासून तुम्हाला विभक्त करण्याचा प्रयत्नही त्यांचा असतो. तर त्या दरम्यान सुद्धा तुम्हाला 18 मे नंतरचा कालावधी आहे तो तुम्हाला 18 महिन्यांसाठी आहे. तुम्हाला तुमच्या जास्तीत जास्त उपासनेच्या माध्यमातून केतुदेवांचं बळ प्राप्त करून घ्यायचं आहे. तर आता आपण उपासनेकडे वळूया. सगळ्यात पहिल्यांदा दत्त महाराजांची उपासना तुम्हाला 15 मे पासून करायची आहे. शनी महाराजांची उपासना तुम्हाला 30 मार्च पर्यंत करायची आहे. मारुती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे. त्याचबरोबर राहुदेवांची उपासना तुम्हाला मे पासून सुरू करायची आहे आणि केतुदेवांची उपासना सुद्धा 18 मे पासून तुम्हाला सुरू करायची आहे आणि सातत्य ठेवायचं आहे. ज्यांना विवाह करायचा त्यांनी विवाहासाठी तुमची कुंडली दाखवून पहा, त्यातली जी उपासना असेल ती उपासना तुम्ही फॉलो करा, निश्चित तुम्हाला तुमच्या विवाहाचं कार्य संपन्न झालेलं दिसून येईल. आता या दरम्यान तुम्हाला मोठे खर्च होणं, कर्ज होणं या काही गोष्टी सुरू आहेत, तर यातनं बाहेर पडण्यासाठी तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करणं सुद्धा तुम्हाला फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे, गरजेचं ठरणार आहे. तर आज आपण संपूर्ण 2025 हे वर्ष कर्क राशीच्या जातकांना कसं राहणार आहे हे समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.